सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या 19 एप्रिलला शुक्रवारी कामदा एकादशी आलेली आहे. वर्षातून एकदाच येणारी ही एकादशी आहे. तशा तर वर्षातून 24 एकादशी, महिन्यातून 2 एकादशी येतात. कृष्ण पक्षातील आणि शुक्ल पक्षातील या 24 एकादशी येतात. पण ही कामदा एकादशी वर्षातून एकदाच येणारी एकादशी आहे. शुक्ल पक्षातील ही कामदा एकादशी मी आज जे काही तुम्हाला उपाय सांगणार आहे, तुम्हाला वर्षातून म्हणजे उद्याच करता येणारे असे उपाय मी तुम्हाला सांगत आहे. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करणारी कामदा एकादशी असे काही उपाय मी आता तुम्हाला सांगत आहे, जेणेकरून तुमच्या इच्छा लगेच पूर्ण होतील. अगदी 24 तासाच्या आत तुम्हाला रिझल्ट देऊन येईल. कोणते असे उपाय आहे जाणून घेण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर उद्या 19 एप्रिलला शुक्रवारी कामदा एकादशी आलेली आहे. शुक्रवार माता लक्ष्मीचा प्रिय वार आणि एकादशी, ती पण वर्षातून एकदाच येणारी कामदा एकादशी, आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करून देणारी एकादशी म्हणजे कामदा एकादशी. उद्या महिलांनो आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावर हळदीचे लेपन करा. हळदी कुंकू फुलं वाहून आपल्या उंबरठ्याची पूजा करा. आपल्या तुळशी मातेचं उद्या छानसं असं पूजन करायचं आहे. स्वच्छ पाणी अर्पण करा. हळदी कुंकू फुलं वाहून आपली छानशी अशी पंचोपचारे तुळशीची पण पूजा करायची आहे. विसरू नका. उद्या घरात तुमच्या श्रीहरी विष्णू, बाळकृष्ण, विठ्ठल रुक्मिणी मातेची देवांची मूर्ती असेल, पंचामृताने किंवा दुधाने पाण्याने अभिषेक करा. छानसं चंदन नाही तर अष्टगंध कपाळी लावा देवांच्या. पण आपण महिलांनी आपण पूजा करण्याच्या आधी आपल्या कपाळी हळदी कुंकू लावून मग पूजेला सुरुवात करायची आहे. आणि पुरुष मंडळी असतील त्यांनी अष्टगंध किंवा चंदनाचा टिळा लावून मग पूजेला सुरुवात करायची आहे. तर उद्या देवांना अभिषेक करून आपण छानशी अशी पंचोपचारे पूजा करायची आहे. वर्षातून एकदाच हा दिवस आलेला आहे, म्हणून उद्या छान पूजा करा. आणि विठ्ठल रुक्मिणीची किंवा बाळकृष्णाची किंवा श्रीहरी विष्णूंची मूर्ती ठेवताना त्याखाली थोडेसे अख्खे तांदूळ ठेवा. त्या अख्ख्या तांदूळावर थोडीशी हळद अर्पण करा आणि मग त्यावर मूर्ती स्थापन करायची आहे. दुसऱ्या दिवशी नंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी पुन्हा पूजा कराल तेव्हा ते तांदूळ आपल्या जिथं तुम्ही तुमचे तांदूळ वगैरे डब्यात ठेवतात त्या धान्यामध्ये तुम्हाला ते मिक्स करायचे आहे. वर्षभर तुमच्या घरात धनधान्याची कमतरता राहणार नाही. उद्या थोडेसे मूठभर तांदळावर देवांची स्थापना करा. त्यावर थोडीशी हळद पण टाकायला विसरू नका. बघा तुमच्या घरात भरभराट राहील. सोनं नाणं पैसा अडका धन धान्य भरभराट राहील, कशाची कमी राहणार नाही. बघा वर्षभर तुमचं कसं चांगलं होईल, सोन्याहून पिवळं. तर उद्या जे काही उपाय करायचे आहे ते लवकर करा. एक तर 12च्या आत करायचे आहे, नाहीतर संध्याकाळी करायचे आहे. 12 ते 12:30 अजिबात उपाय करू नका. उद्या तसं तर सगळाच दिवस शुभ आहे, पण भर दुपारी 12 ते 12:30 या अर्धा पाऊण तासात हे उपाय करायचे नाही. तर उद्या प्रत्येक आईने आपल्याला उपाय करायचे आहे. प्रत्येक महिलेने, प्रत्येक आईने, महिलांना काही 4 दिवस असेल, पुरुष मंडळींनी उपाय केला तरीही चालेल. आपल्या मुलांसाठी, त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपल्याला उपाय करायचे आहे. उपाय सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा उपाय करा. फक्त भर दुपारी 12 12:30 वाजता करू नका. एकतर सकाळी करा, नाहीतर संध्याकाळी करा. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, कणिक घ्या, थोडीशी मूठभर कणिक घ्यायची आहे, त्यात थोडीशी हळद टाकून ते भिजवून, घट्ट भिजवून एक दिवा बनवायचा आहे. फक्त एक दिवा, एक मुखीच दिवा बनवायचा आहे, काही चार मुखी नाही, फक्त एक मुखी साधा असा दिवा बनवून घ्या. अगदी लहान असेल तरीही चालेल, थोडा मोठा केला तरीही चालेल. त्यात दुहेरी वात, आपली लांब वात, साधीशी वात ठेवून तेलाचा दिवा लावा. दिवा श्रीहरी विष्णू मूर्तींसमोर म्हणजे तुमच्या देवघरात तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. फोटो असेल, बाळकृष्णाचा मूर्ती असेल, बाळकृष्णाची, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल, तिथं लावायचा आहे आपल्या देवघरात. आणि देवघरासमोरच तुम्हाला तो दिवा तयार करून घ्या. तुमची पूजा वगैरे करून झाल्यानंतर तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. देवांना, दिव्याला थोडीशी तुळस अर्पण करायची आहे. दिव्याची पूजा करा हळदी कुंकू वाहून आणि देवांना आधी थोडी तुळस अर्पण करा आणि एक का होईना तुळशीचं पान त्या दिव्याला अर्पण करायचं आहे तुम्हाला. देवासमोर आपल्या मुलांसाठी, त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, त्यांची भरभरून प्रगती होण्यासाठी मनापासून प्रार्थना करा. देवा, मी असा असा दिवा लावत आहे, माझ्या लेकरा बाळांची भरभरून प्रगती होऊ दे, सोन्याहून पिवळं होऊ दे त्यांचं. नंतर तो दिवा विझल्यानंतर वात काढून घ्या आणि दिव्याच्या पिठाचा गोळा बनवून स्वतः गाईला खाऊ घालायचा आहे. जी व्यक्ती तो दिवा तयार करेल तीच व्यक्ती गाईला पण खाऊ घालेल. असा हा उपाय आहे, साधासा उपाय आहे. तुम्हाला थोडीशी कणिक लागणार आहे फक्त, थोडीशी चिमूटभर हळद ते पीठ भिजवताना टाका. साधासा दिवा उद्या लावा, सकाळी लावा, संध्याकाळी लावा, चालेल. दुसऱ्या दिवशी जरी तो गोळा तुम्ही गाईला, पण तो खराब होऊन जाईल म्हणून तुम्ही त्याच दिवशी गाईला खाऊ घाला. जराशी गाय शोधा, गाय मिळून जाईल तुम्हाला. पण संध्याकाळच्या आत जर हा उपाय केला तर तुम्हाला गाय नक्कीच मिळून जाईल. तो गाईला गोळा स्वतःच्या हाताने खाऊ घाला. आणखीन एखादी चपाती बरोबर घेऊन जा, तूप गूळ लावून आणि गाईला खाऊ घाला. नंतर तो पिठाचा गोळा पण खाऊ घालून द्या आणि मग घरी या. बघा मुलांची प्रगती, कशी भरभरून होते बघा, तुम्हाला चमत्कार दिसून येईल. अडलेली कामं असतील, तुमच्या घरात लग्न कार्य होत नसतील, इतका प्रभावी उपाय आहे. मुलांची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. त्या क्षणापासून प्रत्येक क्षेत्रात प्रगती करतील मुलं. घरात अडलेली कामं पूर्ण होतील. तुमची कितीही वर्षानुवर्षांची कामं अडलेली असतील पूर्ण होतील. शुभ प्रसंग म्हणजे घरात लगेच घडायला सुरुवात होतील. तुमच्या मुलांचे लग्न कार्यात, मुला मुलींच्या लग्न कार्यातील अडथळे सुद्धा दूर होऊन विवाह जुळून येतील. अखंड विष्णू कृपा, माता लक्ष्मीची कृपा तुमच्या घरात राहील. एक दिवा आईने उद्या अवश्य आपल्या देवघरात लावायचा आहे. सकाळ संध्याकाळ तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा लावा, पण तो दिव्याचा गोळा नंतर पिठाचा गोळा गाईला खायला गाईलाच खाऊ घालायचा आहे. असा कुठं पण टाकून देऊ नका. आता दुसरा उपाय सांगत आहे. दोन्ही उपाय खाली जाणार नाही. कामदा एकादशी उद्या मनोकामना पूर्ण करणारी ही एकादशी असते, म्हणून उद्या छान असे दोन्ही उपाय करा तर तुम्हाला संपूर्ण फळ मिळणारच. एक गव्हाचा पुन्हा पिठाचा दिवा बनवून घ्यायचा आहे. फक्त हा दिवा बनवताना त्यात हळद टाकू नका, फक्त पीठ भिजवून घ्या साधंसं पाणी टाकून आणि एक लहानसा दिवा तयार करा. त्यात दुहेरी वात टाकून पुन्हा तेलाचा दिवा तयार करा आणि तो दिवा तुम्हाला हनुमानाच्या मंदिरात लावायचा आहे. शुक्रवार कामदा एकादशी आल्यामुळे हा उपाय हनुमान मंदिरात अवश्य करायचा आहे. तुमच्या घरात कुणाला बाधा, नजर बाधा काही झालेलं असेल, शत्रुपीडा, विनाकारण कुणी त्रास देणारे या जगात कमी नसतात. उद्या हा उपाय करा. दिवा मंदिरात घेऊन जा. दिव्याखाली थोड्या फुलांच्या पाकळ्या ठेवून आसन द्या. असाच दिवा लावू नका. घरात सुद्धा तुम्ही देवघरात तुम्ही दिवा लावाल तो हळद टाकून पीठ तयार करून त्याच्या खाली थोडीशी फुलांच्या पाकळ्या किंवा थोडेसे तांदूळ ठेवून दिव्याला आसन द्या. दिवा कधीच असा लावायचा नसतो, त्याला थोडं का होईना आसन, नाही तर एखादी प्लेट ताटली जरी घेतली तुम्ही तरी चालेल. हनुमानासमोर दिवा ठेवायचा. दिव्याला <coughs> उजवा हात लावून जय श्रीराम बोलून मनातील प्रत्येक इच्छा बोला. अडचणी, संकट, त्रास जे तुम्हाला वाईट प्रसंग येत आहे त्यातून तुम्हाला संपूर्णपणे सुखरूप बाहेर काढण्यासाठी हनुमानाला मनापासून प्रार्थना करा आणि जय श्रीराम बोलून दिवा प्रज्वलित करा. तुमच्या मनात जी काही इच्छा असेल, जे संकट असेल हनुमानासमोर बोला आणि जय श्रीराम बोलून उद्या कामदा एकादशीला हनुमानासमोर मंदिरात जाऊन तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. हनुमानाला सांगा जय श्रीराम बोलून मी आज चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील कामदा एकादशीला तुमच्यासमोर हा एक दिवा लावत आहे आणि जय श्रीराम बोलून लावला आहे. जस जसा हा दिवा जळेल त्याचबरोबर तुमच्या मागील तुमच्या जीवनातील सर्व दुःखांचा नाश होऊ दे, मला सुखरूप बाहेर काढ देवा. यातून हनुमानाचे आराध्य आहेत.
श्रीराम. तुम्ही दिवा लावल्यावर मंदिरात थोडा वेळ हनुमानांसमोर शांत बसा. जय श्रीराम जय श्रीराम मुखाने बोलत राहा आणि मग घरी या. बघा, त्या क्षणापासून तुमची चिंता तुम्ही मुक्त व्हाल, चिंता मुक्त व्हाल. प्रत्येक अडचणीतून, शत्रू दोष असेल तुम्हाला, कुणी बाधा, संकट, भूत पिशाच, कुठलीही इडापिडा तुमच्या मागे असेल, हा एक दिवा हनुमान मंदिरात कामदा एकादशीला, शुक्ल पक्षातील कामदा एकादशीला, वर्षातून एकदाच येणारी ही एकादशीला लावून बघा. तुम्ही मारुती मंदिरात लावलं तरीही चालेल. तुमच्या घराजवळ हनुमान मंदिर, मारुती मंदिर असेल तिथं लावायचा आहे हा दिवा. मारुती मंदिर किंवा हनुमान मंदिरातून घरी येताना त्यांच्या हृदयाजवळील किंवा चरणाजवळील थोडंसं शेंदूर बोटभर घरी घेऊन या आणि घरात शिरण्याआधी मुख्य दारावरती तो शेंदूर थोडासा लावा आणि थोडा कपाळी लावा स्वतःच्या आणि मग घरात या. महिलांनी हा उपाय केला, महिला पण हा उपाय करू शकता. फक्त दिवा लावा, फक्त शेंदूर फक्त पुरुषांनीच आणायचा आहे. महिलांनी हनुमानाला किंवा मारुतीला हात लावू नका. तुम्ही फक्त दिवा लावा, थोडंसं तिथं बसा, जय श्रीराम बोला आणि मग घरी या. पण पुरुष मंडळी जेव्हा हा उपाय करत आहात तेव्हा हनुमानाच्या किंवा मारुतीच्या हृदयाजवळील थोडासा शेंदूर घरी घेऊन या. घरात शिरण्याआधी थोडासा मुख्य दारावर लावा, थोडासा स्वतःच्या कपाळी लावा आणि मग घरात या. तुमचा उपाय पूर्ण झाला आहे आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. जी काही इडापिडा असेल लगेच दूर होईल, अगदी लगेच तुम्हाला रिझल्ट दिसून येईल. तर उद्या कामदा एकादशीला हे दोन्ही दिवे लावायला विसरू नका. घरात महिलांनो आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी सुद्धा श्रीहरी विष्णूंसमोर, माता लक्ष्मीसमोर एक दिवा लावा आणि तुम्हाला एक दिवा हनुमान मंदिरात सुद्धा लावायचा आहे. प्रत्येक संकटातून तुमचं रक्षण होईल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.